तर चला नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी थोडक्यामध्ये यूट्यूबमध्ये करिअर कसं करावं याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. तरी सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल, लाभ होईल. तर चला, यूट्यूबमध्ये करिअर करण्याची सध्या चांगली संधी आहे, कारण you YouTube क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही एक रुपयाचं खर्च करावं लागत नाही, द्यावं लागत नाही. तर यूट्यूब यूट्यूब क्षेत्रामध्ये सर्वांनी जे इच्छुक आहेत, जे सुशिक्षित आहेत, जे कलाकार आहेत, ज्या ज्या क्षेत्रातील ज्यांना जे क्षेत्र आवडतं त्यांच्यासाठी यूट्यूबमध्ये काम करण्याची खरंच गरज आहे. त्यांनी यूट्यूबमध्ये करिअर घडवू शकता. तर यूट्यूबमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी तुम्ही यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये आपलं चॅनल ओपन करू शकता आणि आपल्या पद्धतीने आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्राचे व्हिडिओ, भले आपण कलाकार असाल, शेतामध्ये काम करत असाल, गाडी चालवत असाल, काही शिकवत असाल, कोणतं क्षेत्र कोणतंही असो, आपण यूट्यूबचं चॅनल हे खोललं पाहिजे आणि त्यातून आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे. म्हणून हा माझा छोटासा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी हा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, सध्याच्या या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण वाढलं आहे.
आणि त्यामुळं हाताला रोजगार किंवा काम किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सध्या युवकांना संधी मिळत नाही. तर तुम्ही, मला वाटतंय की यूट्यूब क्षेत्र हे एक जागतिक पातळीवरचं सगळ्यात मोठं आणि स्वच्छ प्लॅटफॉर्म आहे. त्यामध्ये तुम्ही रोजगाराच्या संधीपुरतंच मर्यादित न राहता आपलं करिअर पण यामध्ये घडवू शकता. अनेक व्यक्तींनी यूट्यूब क्षेत्रामध्ये आपण मोबाईलवर पाहत असता की अनेकांचे संसार या यूट्यूबनं चांगल्या पद्धतीने उभे केलेले आहेत, त्यांचं करिअर चांगलं घडलेलं आहे. तसं मला वाटतंय की प्रत्येकाने या क्षेत्रामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, की ज्यांच्या हाताला काम नाही, रोजगाराची संधी उपलब्ध होत नाही, भरपूर शिक्षण झालेलं आहे, नोकऱ्या मिळत नाहीत, तर तुम्ही यूट्यूबमध्ये थोडंफार आपलं जे कौशल्य आहे ते थोडंफार कौशल्य दाखवून आपण आपलं करिअर या यूट्यूबच्या माध्यमातून घडवू शकता. आणि यामध्ये कुठलंही तुम्हाला डोनेशन द्यायची गरज नाही, कुठं एक रुपया खर्चण्याची गरज नाही. तर आपली कला हे आपलं एक छोटंसं चॅनल बनवायचं आहे आणि ते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूब हे सॉफ्टवेअर असतंच, याला फारशी मेहनत लागत नाही. आणि आपले थोडेफार व्हिडिओ लॉंग बनवण्याची इच्छा असेल तर लॉंग बनवू शकता, शॉर्ट बनवण्याची इच्छा असेल तर शॉर्ट बनवू शकता. कॉमेडी कोणतं क्षेत्र कोणतंही असो ते व्हिडिओ आपण अपलोड करत चला. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये चार महिने लागतील, सहा महिने लागतील, आठ महिने लागतील, एक वर्ष लागल, पण आपल्याला नक्कीच यूट्यूबच्या माध्यमातून आपलं करिअर घडेल आणि किमान रोजगाराची संधी तरी सुशिक्षित रोजगारा ना मिळू शकते. तर प्रत्येकांनी जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, अंगामध्ये कला आहे काहीतरी, पण दाखवण्यासाठी कुठलं प्लॅटफॉर्म निवडावं, हे अनेक व्यक्तींच्या, बेरोजगारांच्या मनामध्ये प्रश्न हा मनामध्ये खेळत असतो. म्हणून त्यांच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे की त्यांनी यूट्यूबमध्ये पदार्पण करावं. प्रत्येकाला पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळेल असं काही नाही, कारण ज्याची त्याची ॲक्टिंग, ज्याची त्याची कला सादर करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि प्रेक्षकांना कितपत आवडेल यावर या गोष्टी निर्भर असतात. तर तुम्ही आपली कला या यूट्यूबच्या माध्यमातून सादर करत चला आणि काही ना काही आपल्या करिअरमध्ये थोडीफार यूट्यूबच्या माध्यमातून भर पडत राहील आणि आज ना उद्या हे यश आपल्या पदरात पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रत्येकांनी जेवढे सुशिक्षित बेरोजगार असतील, गृहिणी असतील, युवक युवती असतील, त्यांनी या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी काही हरकत नाही. रोजगाराची संधी नक्कीच यूट्यूबच्या माध्यमातून मिळू शकते, कारण यूट्यूबमध्ये आणखी इतकं धावपळीचं वादळ निर्माण झालेलं नाही. तुम्ही यामध्ये येऊ शकता, चॅनल खोलू शकता आणि आपल्या कलेचे व्हिडिओ अपलोड करू शकता. आपल्याजवळ जेही कोणती माहिती असेल ते तुम्ही या यूट्यूबमध्ये अपलोड करून ते जनतेपर्यंत प्रसारित करू शकता आणि नंतर तुमचं चॅनल काही दिवसात मॉनिटाईज होईल आणि त्यानंतर तुम्हाला व्ह्यूजवर, वॉच टाईमवर आणि ॲड्सवर जे येणारे पैसे मिळतील त्यातून पुढं आपलं करिअर घडत जाईल. यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे, तरी प्रत्येकाने हा पाहावा आणि यूट्यूबमध्ये काम करण्यास सुरुवात करावी. बस आज इतकं सांगतो या व्हिडिओमध्ये. चला, जय हिंद, जय भारत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.